शुभ सकाळ मित्रांनो, जय शिवराय. तर आता सकाळचे वाजले तीन आणि आता आपण आलेलो आहोत मळणी काढायला. तर आज साठ सत्तर भार आहेत गजमल तात्यांचे आहेत. तर आपण आता तिघच जण आहोत, आई आहे, मी आहे आणि तात्या आहेत. तर कोण आता आमचे सगळे मलनकरी पण अर्धे गेले मुंबईला, एक जण मोठा मलनकरी आमचा झोपला आहे. तर आता आम्हीच सुरुवात करणार आहोत. तर आज तरी पण लेट होईल आपल्याला असं वाटतंय, झाले तर लवकर पण होतील, तर बघूया. तर सुरुवात करत आहोत सकाळी, तुम्ही पण या. कालू नाही, आपल्याकडे हे तीन माणसं आहेत पेंड बांधायला. ए कालंबा, कालू आहे, कालू इकडे बघ. तांबडे, हां ये इकडे बघ कालू, कालू ये इकडे, कालू ये इकडं, ये इकडं, इकडे कालू, इकडे कालू इकडा. ह्यांची बघा, हे कला केला का दुसरे. इकडे इकडे लवकर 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 करणार. हे कालंबा ये. ह्यांची चावा चावा. कुठला
आहेच नाही,
इथं ठेवूया ना पेंड भार, का तिकडे ठेवायचं?
ठेव मग.
तिकडे घेता हम्म. इथं दिलं का तिकडे गेला असं.
आता हाय भाली मरून तिथं खालती भारा नको ठेव.
नाही असू दे,
हं?
इथंच घेतो ना.
हो तिथंच बरोबर आहे, तिथंच घे.
दगड कुठे गेले?
दगड आणि हात धर बाबा, हा नारळ ठेव.
दे तर घे, सव्वा तीन वाजले.
माई येणार आहे.
आजच येते.
घ्या घ्या, बस झाला वल्ला होतो.
किती वाजला? बस झाला, बस झाला, जाम मोठा पण नको.
गाप मारायला सुद्धा कामाचं कर्माचं काय नाही काय कसं.
काही दिवस झालं.
तर आता आपला पहिलाच वारप घेतलेला आहे चाळीस भाऱ्यांचा. अजून इकडं आहेत पंचवीस एक भार त्याच्यामध्ये. आणि आमचा एक मलनकरी ॲड झालेला आहे, लेट आलेला आहे जरा.
वरटलं झालेलं असेल सगळ्या दोन्ही दोन्ही लेट आलं. पाण्या विसरून का मागचे काय सांगू
मला चांगलं वाटतं.
नाही झालं.
ते असा रुपये गावला पाहून सत्यानं कामाला भगवती बाबा उभा राहा. ही गजमलच्या शेताची म्हणणे आहे ती मान्य करून घे. जसा समुद्राला पूर घातला तसा भाताला पूर दे.
भाताला पूर येऊ दे.
हर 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 महादेव.
हर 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 महादेव भात दे.
भात चांगलं पडतो.
चांगला पडतंय सगळा.
मग तो जेव्हा पाहायचं भात घेतलेच ना तेव्हा समजलं. हा भात बघ आता साप पडेल. हा. राहणारच नाही पोटात.
त्यावेळी तर आपलं लय आकुळच पण होता ना.
हो आकूड असंच
नाही रे,
लांब भाताला काय हे नाही. बघितलं हे
कुठे गेलं
ते
कुठे गेलं?
मारली म्हणजे तिकडे झाडू मारून घ्या.
हे असा रुपये गावला पाच सत्त्याण्णव कामं बघत होती बाबा. ही गजमलाच्या शेताची म्हणणे आहे ते जसा समुद्राला पूर येतो तसा भाताला पूर येते.
शेताची म्हणणे.
हर हर हर.
हर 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 महादेव भात दे भात दे.
चालू आवाज
अरे भात दे रे.
ए सत्तर बारा आटपले रे.
चल चल.
राहिलं गुतावलं ते.
नाही,
सव्वा सात.
सात वाजायला तीन मिनिटं बाकी आहेत.
सात.
आपण सव्वा तीनला चालू केली होती आणि आता सत्तर भार आटापलेत. चार माणसांच्या तीन अंड्यावर आणि एक बांधायला. सत्तर भार फिनिश सात वाजेपर्यंत. आणि अजून तिकडे सत्तर भार दहा माणसं मारतायत.
किती आलं रे?
अपना टॅलेंट है. भूत वगैरे आता कमी झाले.
कमी होल नाही, ते काय तुकडं भाडं आहे.
सत्तर भाऱ्यांचा भात चांगला झाला एकदम मस्त. आणि इकडं सूर्योदय होत आहे. भूत वगैरे आहे. इथं होती उडवी, अजून एक उडवी बाकी आहे.
ह्याच्यात किती आहेत?
तर चला आता वारवायची सुरुवात झाली आहे. आम्ही दोघंच जण आहोत, एवढा वारवून घेऊया लवकर.
हा एवढासा बाकीचा मी नाही म्हणले पट्ट. हो ना एवढी का वाढू?
इकडेच घेतली, वाढवा तुम्ही जरा इकडे जरा घ्या, जरा इकडेच घ्या.
बडबड चालली ती जाम.